नमस्कार नंदनवार साहेब.
नमस्कार, बोला.
दीपक नासरे बोलतो सर, जनसंघर्ष सामाजिक समितीकडून.
हां,
सर, आज तुम्ही वेळ दिली होती 12 वाजता भेटायची,
बोला. हां,
तर आम्ही 11:45ला येथे ऑफिसमध्ये आलेलो आहे.
वर्कशॉप आहे, वर्कशॉप, अर्जंट वर्कशॉप लागला, त्याच्यामुळे मी इकडे बाहेर आहे.
हां.
हो, आम्ही आता कसं 1-1.25 तास झाला आम्ही इथे येऊन तयार आहोत. आपले कामधंदे सोडून आलो आहे सर, तुम्ही टाईम दिल्याप्रमाणे.
आज दिनांक 25/2/2025ला आज मुख्याधिकारी साहेबांनी आम्हाला 3-4 दिवसा पहिले पत्र देऊन आज
हो.
जाऊ का मग आम्ही सर?
प्रवासी निवाऱ्याच्या तक्रारीबद्दल चर्चा करण्याकरता बोलावले होते.
हॅलो
तुम्हाला म्हणजे कोणाला?
वर्कशॉप आहे.
जनसंघर्ष समितीला, सामाजिक समिती वानाडोंगरी,
कुठली? कुठली? हं.
सर, एखादा कॉल केला असता तर आम्ही कामधंदे सोडून आलो नसतो.
आमचे आज उपस्थित अध्यक्ष सुधीरभाऊ मस्के, मी सचिव नंदुभाऊ पोटे
हं.
ठीक आहे.
व्यवस्थापक व आमचे सहकारी माजी नगरसेवक नारायणजी ढाकळे, आज आम्ही सर्व उपस्थित होतो.
हं.
12 वाजताच्या चर्चेला बोलावल्यानंतर आम्ही इथे 11:45ला हजर राहिलो. त्यानंतर एक तास जाऊनही कुणी इथं शिवसाहेब वगैरे हजर नव्हते. त्यामुळे आम्ही आता शिवसाहेबांना, भारत नंदनवार साहेबांना फोन केला. फोनवर विचारले असता त्यांनी सांगितलं की मला वर्कशॉपचे काम आल्यामुळे मी येऊ शकलो नाही. तर हेच ते आम्हाला फोनद्वारे सांगू शकले असते. आम्ही आमचे कामधंदे सोडून जनतेच्या ज्या काही समस्या आहेत त्या घेऊन येथे मांडत असतो आणि नेहमीच येथे अशा प्रकारचा माहिती अधिकार असो, प्रथम अपीलमध्ये असो किंवा निवेदन असो, कोणत्याच याच्यावर चर्चा करायला नगर परिषद तयार नाही. म्हणून आम्ही काय समजावं, जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही नेहमी इथे सतत येत असतो. हे पत्र आहे, आम्ही 20 तारखेला आपल्या बोलावलं. 20 तारखेला आम्ही पत्र दिलं होतं चर्चेसाठी.
किती तारखेला बोलवलं पत्र?
21 तारखेला पत्र दिलं आणि 25 तारखेला आज आम्हाला चर्चा करण्याकरता बोलावलं.
हां. हं.
4 दिवसचा वेळ असताना जर त्यांना आज यायचे नव्हते तर आम्हाला फोन करून सूचित करण्यात केले असते तर आम्ही आमचे कामधंदे सोडून आलो नसतो.
हं. आता फोनवर चर्चा झाली, काय सांगितलं त्यांनी?
फोनवर चर्चा सांगितलं त्यांनी की मला येथे काम आहे, म्हणजे आम्ही बिनकामाचे आहोत, त्यांना काम आहे, वर्कशॉपचे काम आहे म्हणाले.
हं. हं. हां.
अरे काम आहे तर मग सांगायला पाहिजे ना, सुरुवातीला सांगायला पाहिजे की तुम्ही येऊ नका, आज मी कामात आहो. आम्ही आमचे कामधंदे टाकून येथे आलो. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असतोच.
आता तुम्ही 1 तास बसले तर कोणी सांगितलं का कार्यालयातून?
येथे सांगितलं आम्हाला का साहेब येणार आहे म्हणून.
हां. येणार आहे म्हणून सांगितलं.
हो, येणार आहे म्हणून केंद्रीय साहेबांनी सांगितलं 12:15 वाजता की साहेब येणार आहे, तुमच्यासोबत चर्चा करणार बांधकाम विभागाचे.
कोणी सांगितलं असं? हं. आता चर्चा झाली नाही तर आता काय करणार तुम्ही?
आता आम्ही एकच ठरवलेलं आहे, आता इथं भरपूर झालं, इथं कोणतेही याचं उत्तर मिळत नाही. काही माहितीच्या अधिकाराला पण केराची टोपली दाखवल्या जाते, कोणतीच माहिती व्यवस्थित दिल्या जात नाही.
हं.
आणि येथे जिल्हाधिकारी साहेबांना पण याची तक्रारी करूनही काही झालं नाही. आता आम्ही कोर्टामध्ये पिटिशन दाखल करू या भ्रष्टाचाराची आणि या विशेष म्हणजे प्रवासी निवारा असो किंवा रस्त्याचंही असो, हे आम्ही याची पिटिशन दाखल करू समितीकडे. नमस्कार.